नमस्कार, Maharashtra T V न्यूजमध्ये आपले स्वागत. ठाण्यात मोठी धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. ठाण्यातील वागळे इस्टेट येथील I T I सर्कलजवळ कैलासनगरमधील साखरे चाळीतील आशा कैलास सांगळे यांच्या घरात सुमारे साडेबारा तोळे सोने चोरीला गेल्याचे समोर आले आहे. या घटनेची माहिती मिळताच सांगळे परिवार श्रीनगर पोलीस स्टेशनमध्ये गेले असता एफ आय आर नोंद केली असून पोलिसांचा पुढील तपास सुरू आहे.
बरोबर कुठं काय ठेवलं. बाकीच्या कोणत्याही गोष्टी हात नाही, कोणत्याच गोष्टी हात नाही. डायरेक्ट ती कपाट खोलले, तीच तिजोरी तोडली.
माहितीचा माणूस आहे जरा बघू.
अ, मावशी, नेमका प्रकार काय घडला होता, तुमचं नाव काय आणि काल जो प्रकार घडलाय त्याबद्दल काय माहिती सांगाल?
माझं नाव कैलास आशा सांगळे. मी आहे ना काल दुप- सकाळी दवाखान्यात गेले. माझी मुलगी नात ऍडमिट आहे, तिच्यासाठी मी दवाखान्यात गेलेले. माझे दोन्ही मुलं, एक मुलगा माझा बारा वाजता क्लासला गेला, दुसरी छोटी मुलगी ती सव्वा बाराला कामाला गेली आणि एक ते अं, साडेबारा ते दोनच्या दरम्यान माझ्या घरात चोरी झाली. माझे साडेबारा तोळे सोनं गेले. मी दोन वाजता घरी आली, पण मी घरी आल्या आल्या वरती आली नाही, कारण असं संशय नव्हता मला काही की लगेच मी वरती येऊन काही बघावे, कारण मी पस्तीस वर्षे झाले इथे राहते, असं कधी घडलं नाही आणि हमेशा माझं त्याच लॉकरमध्ये सोनं राहतं, असं कधीच घडलं नाही. पण जेव्हा मी सगळं घ- खालचं आवरून वरती आले सव्वा पाच पावणे पाचला, तर मी घराला कडी बघितली, तर मला असं वाटलं माझ्या मुलीने कडी का लावली आज, ती कधी नेहमी टाळा लावते. पण जेव्हा मी कडी उघडून आतमध्ये आले तेव्हा पूर्ण इथे अस्तव्यस्त पडलं होतं. माझ्या कपाटाचं लॉकर खोललं होतं, त्यातलं साडेबारा तोळे सोनं फार एक कण न ठेवता सगळं घेऊन गेले. ते सगळं पूर्ण घेऊन गेले. त्यात माझ्या मुलीचं पण मा- सोनं होतं, माझं पण होतं, सगळं पूर्ण घेऊन गेले माझं. आणि मी अशी गरिबातून दिवस काढलेले, घर कामं करून. माझे मिस्टर आजारी होते, त्यांच्यासाठी खूप पैसा खर्च करून ते ऑफ झाल्याच्या नंतर माझ्याकडे फक्त हजार रुपये असताना माझ्या दोन मुलांनी काबाड कष्ट करून कमवलेला पैसा आहे. त्यांच्या त्या पैशाची मी थोडं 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 करून करून मी ते सोनं बनवलेलं. पण मला माझं एक कण न ठेवता सगळं सगळं लंपास केले.
अ, आपण यावरती पोलीस कंप्लेंट केली आहे का?
हो, पोलीस कंप्लेंट केली.
अ, पोलिसांनी यावरती काय आश्वासनं दिले तुम्हाला?
त्यांनी सांगितले आम्ही चौकशी करतो आणि तुम्हाला सांगतो, पण माझी अपेक्षा आहे पोलिसांनी ना कसून चौकशी करून मला न्याय द्यावा, माझ्या गरीबाचं सापडून द्यावा, मला एवढी अपेक्षा आहे पोलिसाकडून.
अ, पोलिसांनी आपली एफ आय आर घेतली, एफ आय आर ची कॉपी असेल आपल्याकडे?
हो आहे, एफ आय आर पण घेतलेली आहे, ही एफ आय ची कॉपी आहे.
या अगोदर कधी या विभागामध्ये अशी कुठली घटना घडली होती का?
कधीच ऐकायला भेटली नाही. मी पस्तीस वर्ष राहते इथे, मला कधीच अशी घटना ऐकायला भेटली नाही आणि माझं स्वतःच पण स्वतःच्या घरात पण असं कधी घडलं नाही.
अं, साधारणतः तुमच्या माहितीप्रमाणे साडेबारा तोळं सोनं होतं. या सर्वांची बिलं वगैरे सर्व आपल्याकडे?
सर्व का सगळ्यांचे बिल आहे, पण प- काही पस्तीस वर्ष तीस वर्षापूर्वीचे दागिने, काही वीस वर्षापूर्वीचे, त्यांचे काही काहींचे बिल नाहीये माझ्याकडे. आणि माझ्या मुलीचे लग्नातले कानातले, तिची चैन आहे, तिच्या तीन अंगठ्या आहे, त्यांचे बिल माझ्याकडे नाहीये.
अं, पोलिसांनी आज सकाळी येऊन पंचनामा केलाय. अं, त्यानंतर पोलिसांनी पुढची कारवाई सुरू केली असं आपल्याला सांगण्यात आले.
सांगण्यात आले.
ते, अं, यापुढे आपली प्रशासनाकडे काय अपेक्षा असेल?
प्रशासनाने मला न्याय मिळवून द्यावा, बस. माझं गेलेलं आयुष्य मला परत मिळवून द्यावा, एवढी माझी अपेक्षा आहे.